चांगला कार्यक्रम आहे बरं का. अरे बाबा, ही पोरगी मला बघून अशी अशी करते रे.
अरे तशीच करत होती पहिले, इतकी मारते पहिले.
बरं जाऊ द्या, मरू द्या.
हा हा,
एक काम करू, वाड्यात कोण आहे का चौकशी करू आणि बाईला बोलून घेऊन तमाशा आपल्या गावात नेऊ.
लगेच घेऊन या.
हा, वाड्यात कोण आहे का?
मी आले, निघाले, मी आले, निघाले. सजले फुलले फुल पाखरू झाले, वेड पंखाराला असा. आले या लहरी घेतली भरारी, गाड्यापरी दिवाणी मी झाले. मी आले, निघाले, मी आले.
खंडोबाच्या नावानं चांग भले.
त्या पोरीच्या पायाची माती माझ्या थोबाडाला लावतो काय?
अरे असू दे, तुला इथून पुढे कोणताच रोग होणार नाही.
मुलगी आहे, पोरगी आहे, पोरीने पॅन्ट घातलेले आहे.
आहे ना? आहे तिची स्वतःची.
पण मला शंका वाटते, तिने पॅन्ट घातली, तिचं मुतायचं कस काय?
काय? हा, याच्या मायच्या नाला घ्यायच्या खुशाल म्हणतो त्या पोरगी जीनची पॅन्ट घातली आणि तिचं मुतायचं कसं काय?
मग काय झालं पण?
याला काय करायचंय? ती पोरगी पाईपलाईन करील
ती पोरगी पाईपलाईन करीन, पाईप तुझ्या तोंडात सोडीन.
पोरगी भारी गाणं म्हणली, मी आले निघाले सडले सुजले.
आणि आपण तिघ जणांनी भाजून खाल्ले.
ती का बोंबील आहे का?
अरे सजले फुलले म्हणले.
बर, काय?
एक काम कर, असा त्या पोरीजवळ जा, त्या पोरीच्या असा हातात दे आणि तिला म्हणते, हॅलो मॅडम, मैं तुमको मिस करता हूँ.
हा बर, मजी
म्हणजे गुखा म्हणजे पातळ का.
हो. हॅलो मॅडम, मैं तुमको किस करता हूँ. आई
त्याच्या मायचा नाला घालायच्या मला शाणा मस्तर मला काय सांगितलं होतं?
हा
त्या पोरीजवळ जा, त्या पोरीच्या हातात हात घे आणि तिला म्हणते, हॅलो मॅडम, मैं तुमको मिस करता हूँ.
हा, मग
हात तिथं मग मला किस करता हूँ.
त्याला मिसन किस कळा ना?
मागून फटतोय ना. हा, किस करू नये.
किस म्हणजे काय?
किस म्हणजे काय?
मी सांगतो.
किस म्हणजे काय?
किस म्हणजे काय?
काय
किस बाय किस, दोडका किस, दोडक्याची फोड लागली गोड, आणि तोड बाय, आणि तोड.
तुला किस करू नये?
किस कळत नाही?
तुला किस कळत नाही.
आता सांगतो.
किस म्हणजे काय?
किस म्हणजे काय?
किस म्हणजे काय?
किस म्हणजे
म्हणजे
काय कुठे थांब, मी तोंड पुशितो.
यानं माझा मुखा घेतला, इथं घेतला. तोंड पुस्तक माझी टाळू मारतो. इकडे मला असे गाणे आवडत नाही.
मग तुम्हाला कसे गाणे आवडतात?
काय तुझा प्रॉब्लेम काय आहे नेमका?
मागून चिकटला, मागून चिकटला.
हा, मागून चिटकला नक्की?
हा,
काय त्रास वगैरे?
उलट्या मळमळ जुलाब ठोकार आहे.
हा, आंबट जुलाब होतात का?
आंबट जुलाब तो खाल्ला काय? वास आला का?
मग काय होतं का?
हा, मळमळ बळबळ होती.
होते ना?
हो.
नक्कीच.
काय
तू गाभण राहिला.
मी गाय आहे का म्हैस आहे?
मग
इकडे. मला असे गाणे आवडत नाही. मला गाणे कसे आवडतात? गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, हरी पुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, गुंगीना गोकुळात पावान उडतो उडतो उडतो, तिची पॅन्ट काढतो.
ए गेला हरी कुण्या गावा. मी त्या अभंगामध्ये तल्लीन झालो, मीरासारखा नाचायला लागलो. मध्येच म्हणतो उडतो. फरक्या मुलीशी बोलताना वाईट बोलू नये, लहान मुलगी आहे, अज्ञान पोरगी आहे. हे बघ बाळा, अयो
काय झालं रे?
ती कवळी पोरगी गेली ना, जेसीबी टेम्पो कुठून आला?
अरे बाईची शरीर प्रकृती किती खतरनाक आहे.
हा बाई आपल्याला एका ठोक्यात मुतवीन, डबल मुतवीन.
तर का मुतले म्हणून याच्याकरता बाई संग प्रेमाने लाडागोडीत बोल.
लाडागोडी बाई एका हाडळे बाई
बाई
उलुलुलु.
कच कच कच. आपडी तपडी गुळाची, आपडी तपडी गुळाची.
लांब लांब
एक किल्ली हाकायला एक किल्ली मुताईल, एक किल्ली हाकायला एक किल्ली मुताईल. कोखन गावची वाट, कोखन गावची वाट.
याच्या मायचं नालायक हाणलं याच्या. मला शहाणा माणूस आहे, पुढे जाईल बाई संग दोन शब्द काहीतरी चांगले बोलून. आणि खुशाल बाईजवळ आला आणि त्या बाईचा हात धरला आणि लगेच कसं म्हणतो, आपली थापडी गुळाची पापडी गुदू गुदू गुदू. आता करू नये, चांगले का ते? मार खायची लक्ष नाही का? अरे रिकामी कामं करता का तुम्ही? अरे वा रे वा. खुशाल बाईजवळ आला आणि बाईचा हात धरला आणि लगेच म्हणतो, आपली थापडी गुळाची पापडी गुदू गुदू गुदू.
मी वळून जायला गाडी बघू.
मला लय राग आला आता का बस, शहाणपणा करू नको बा.
लपायला लपायला जायला.
अरे वा रे वा, आगाऊपणा करता का तुम्ही? आणि खुशाल बाईजवळ आला आणि त्या बाईचा हात धरला आणि काय म्हणतो, आपली थापडी गुळाची पापडी गुदू गुदू गुदू.
ए, किती वेळा करतो रे?
आणि तू कशाला करू देती?
अरे अरे अरे, त्या बाईला असं गुदू गुदू करू नका, आज तिला मूत खडं होईल.
का हे मतखाडा होईल. हे नालायक वृत्तीची माणसं आहेत, ह्यांना अनेक नवदो बळच आलेले आहेत. तुमचं लग्न वगैरे झालं?
अय्या
एवढा फरक पडला का तुझ्यात? तुमचं वय काय?
16.
हे 500 बी नाही आणि 16-12 बी नाही. बाईचं वय जास्त आहे, मुद्दाम कमी सांगती. आजकालचा जमानाच असा आहे. म्हणून शाहीर दादा कोणके काय सांगून गेले, 80 वर्षाची असून म्हातारी सांगती या वय 16. आता काय म्हणता राव,
आंधळा मारतोय डोळा, आंधळा मारतोय डोळा.
सांगू कोणाला? लई प्रेत झालं
आंधळा मारतोय डोळा.
श्रीदेवीच्या नावानं, राणी मुखर्जीच्या नावान, ऐश्वर्याच्या नाव.
जागेवर खेळा, जागेवर खेळा आई, जागेवर खेळा.
वडापाव, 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 मिसळ, मिसळ, पुरी भाजी, पुरी भाजी, बासुंदी, बासुंदी, अख्खा मसूर, अख्खा मसूर, वांग, वांग.
ना आता बंद झालं. मिसळ नाही. हा चांगलं चांगलं नाही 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 अक्का मसूर भेट वांग सकाळी झाले. आई झाडाला त्रास देऊ नका. आई काही चुकलं का ह्या पब्लिक कडून?
हो, पब्लिक करून काय तू काय आपण आपल्या आईनी झाले का?
आई शांत व्हा.
हो
आई ओके ना?
हा हो, I am fine.
आई तर इंग्लिश बोलायला लागली.
हा मग काय आहे शिल्लक?
आई काय पाहिजे? माझ्या बापाचा केळं खाती,
तेव्हा माझा खेळ करतो मला लांबड्या वस्तू मला आवडत नाही.
माझं गाजर.
आई लैलाम घातली, चक्कर चक्कर चक्कर.
हो, चक्कर बोंबल.
तू आमच्या दारात आलीस, आता लेणं घे.
हा दे.
हा आता आई गोरी दिसायला लागली बाबा. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दादा हो
डोकं फोडलं भाड्यानं माझं.
आई काय खाती?
हा आता पीठ खाल्ल्यावर काय गु खाती?
इकडे का आलीस?
आई रुसली, आईला राग आलाय, आईला लांब कुठेतरी फिरायला ना, पुण्याला बुधवार पेठत.
काय काय राग आलाय? कुठं पुण्याला जायचं आणि इकडे जायचं, काय पण बोलतो नालायक बेशरम, असं बोलायचं नाही, नालायक आणि बोलायचं नाही. बावळट कुठला.
ए, मला ओळखलंस का?
कोण तुम्ही?
मी तो पिपळा खालचा म्हसोबा.
यात सगळीच माणसं नालायक दिसतात, यात फक्त एकच माणूस चांगला वाटतो. ओ तुम्ही, तुम्ही,
आलो आलो आलो. बाया कधी पाहिल्या की नाही तुम्ही? बायांच्या पोटी जन्म झाला का कुत्रलं झाले तुम्ही? एक बाईने आपल्या चौघाची घाई, मला का तुला घाल कुत्र्याला. त्या बाईने मला बोलवलं, माझा तर नंबर लागू द्या.
तुला आहे का?
प्रयत्न करता कंडरकडता तेलातून भजी पळे.
ए वडापावाल्या त्या पोटच्या वाळूतून तेल गळे.
काय कशातून काहीतरी गळेन मग तुम्ही गेले.
ओ तुमचं नाव काय?
माझं नाव नवरे, अख्खं गाव म्हणतं. आणि माझे मित्र कुठे गेले? इकडे या. थोडा थोडा मसूर खा. तुमचं नाव काय?
माझं नाव नवरी.
नवरी. <laughs> नवरे म्हणलं पळून जाता, नवरी म्हणलं वास काढत येतात.
वास येते.
तुमचं नाव नवरी, माझं नाव नवरा. आपण लग्न करू, निघून जाऊ. ह्यांना राहून दे इथं.
अरे घेऊन गेला, त्याला घेऊन गेला.
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा.
ये जिंदगी हमें तेरा एतबार
ना रहा.
एतबार ना रहा, दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा. वहिनी,
काय भाऊजी?
वहिनी, अशी दौले ना.
लांबून बोल रे.
वहिनी, वहिनी, दादा दादा मला दोन घोट पाजून दिले का?
बोला भाऊजी.
ओ ब्रुसलीची अवलाद, ओ पैलवान गेला खलास.
हा, कसा मरण?
मेले तू.
चला इकडे घेऊन मग.
आता जिता होता, कसा मरण तो?
अरे बाप गेला. हाय हाय.
खरंच मेला.
हा मग आता ए बायको, ए वहिनी,
त्याच्या बायकोला बोलवा. अरे वहिनी बोंबल.
बाबू जरा बच के, शोला जैसे भड़के रे, दिल मेरा धड़के.
वहिनी, वहिनीच्या नरड्यात काय बोकडाची नळी अडकली का काय? वहिनी साला लावते म्हणते, धाला लावते वहिनी. वहिनी, आमचा नवरा तुमचा दादा,
अरे तुला का नवरा होता? तिचा नवरा आपला दादा.
तुमचा नवरा आमचा दादा आपल्याला सोडून गेला.